नमस्कार मंडळी, अनेकदा असं होतं की आपल्या पिकांच्या आरोग्यावर आणि उत्पादनावर एक असा अदृश्य धोका परिणाम करतो जो आपल्याला सहजासहजी लक्षातच येत नाही. चला, आज आपण याच अदृश्य धोक्याला ओळखूया आणि त्यावरचे काही सोपे पण प्रभावी उपाय समजून घेऊया. कधी तुमच्यासोबत असं झालंय का की शेतातली चांगली वाढणारी पिकं अचानक पिवळी पडायला लागली आहेत किंवा त्यांची वाढच खुंटली आहे आणि यामागचं कारण काही केल्या सापडत नाहीये? सगळं खत पाणी देऊनही झाडं काही सुधरत नाहीयेत. तर मग या समस्येचं मूळ कदाचित वरती नाहीये, ते आहे आपल्या पायाखाली, म्हणजे आपल्या जमिनीत. हो, एक असा शत्रू जो उघड्या डोळ्यांना दिसत नाही, पण पिकांचं आतून नुकसान करत राहतो. मग हे सूत्रकृमी नक्की आहे तरी काय आणि ते करतात तरी काय? चला, या अदृश्य शत्रूबद्दल थोडं सविस्तर जाणून घेऊया. सूत्रकृमी, ज्यांना आपण इंग्रजीत निमॅटोड्स म्हणतो, हे म्हणजे आपल्या केसापेक्षाही बारीक जीव आहेत. म्हणजे विचार करा, ते इतके लहान असतात की त्यांना पाहण्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शिकेशिवाय दुसरा पर्यायच नसतो. आणि हेच जीव जमिनीत राहून आपल्या पिकांच्या मुळांवर हल्ला चढवतात. आता हे पसरतात कसे? तर प्रादुर्भावाग्रस्त माती, पाणी किंवा अगदी आपल्या शेतीच्या अवजारांमार्फत सुद्धा एका शेतातून दुसऱ्या शेतात अगदी सहज पसरतात. आणि एकदा का त्यांना उबदार, ओलसर जमीन मिळाली की ते थेट मुळांच्या टोकांमधून झाडात प्रवेश करून आपलं काम सुरू करतात.
बरं, यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सूत्रकृमींचा प्रादुर्भाव ओळखायचा कसा? कारण त्यांची जी लक्षणं आहेत ना, ती पाहून अनेकदा आपला चांगलाच गोंधळ उडू शकतो.
सूत्रकृमींच्या प्रादुर्भावाची लक्षणं म्हणजे समजा पानं पिवळी पडणं किंवा वाढ खुंटणं, ही अगदी अन्नद्रव्यांच्या कमतरतेसारखीच दिसतात. आणि इथेच इथेच तर आपली चूक होते. आपण वरून खतं देत राहतो, पण समस्या मुळात वेगळीच असते. आता केळीचं एक उदाहरण घेऊया, म्हणजे चित्र लगेच स्पष्ट होईल. सूत्रकृमी काय करतात, तर मुळांवर हल्ला करून तिथे गाठी तयार करतात. यामुळे होतं काय की झाडाची अन्न आणि पाणी शोषून घेणारी सिस्टमच ठप्प होते. याचा परिणाम म्हणजे झाडाची वाढ थांबते, घड नीट पोसत नाही आणि अखेरीस संपूर्ण झाडच इतकं कमजोर होतं की ते कोलमडून पडू शकतं.
विचार करा, फक्त या एका अदृश्य शत्रूमुळे आपल्या केळीच्या उत्पादनात तब्बल पंधरा ते चाळीस टक्क्यांपर्यंतची घट येऊ शकते. हे नुकसान थेट आपल्या आर्थिक उत्पन्नावर परिणाम करणार आहे.
चला, समस्या तर समजली. आता यावरच्या उपायांकडे वळूया आणि बघूया की एक एकात्मिक दृष्टिकोन वापरून या शत्रूपासून आपल्या पिकांचं सर्वोत्तम संरक्षण कसं करता येतं.
एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे काय, तर कुठल्या तरी एकाच उपायावर अवलंबून न राहता अनेक पद्धतींचा एकत्रितपणे आणि हुशारीने वापर करणे. ही एक खूप शाश्वत आणि दूरदृष्टीची पद्धत आहे, जी फक्त सूत्रकृमींनाच नाही तर आपल्या जमिनीच्या आरोग्यालाही जपते.
म्हणतात ना, इलाज करण्यापेक्षा प्रतिबंध बरा. तर खरी लढाई लागवडीपूर्वीच सुरू होते. सूत्रकृमीमुक्त रोपांची निवड करणं, कडक उन्हाळ्यात जमीन खोल नांगरून चांगली तापू देणं आणि धैंच्या तागासारख्या हिरवळीच्या खतांचा वापर करणं हे संरक्षणाचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे टप्पे आहेत.
आणि पीक लावल्यावरही आपल्याला सतर्क राहावं लागतं. झेंडूचं आंतरपीक घेणं हा एक उत्तम नैसर्गिक उपाय आहे. का? कारण झेंडूच्या मुळांमधून अशी काही रसायनं स्रवतात जी सूत्रकृमींना मारक ठरतात. सोबतच निंबोळी पेंड आणि शेतात पाणी साचू न देणं या गोष्टी सूत्रकृमींना नियंत्रणात ठेवायला खूप मदत करतात.
तर अ, यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या सगळ्या पद्धतींमध्ये जैविक उपाय आपल्याला एक शक्तिशाली, सुरक्षित आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीर्घकाळ टिकणारा फायदा देतात.
जैविक नियंत्रणाचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? ते निसर्गासोबत काम करतात, निसर्गाच्या विरोधात नाही. हे उपाय आपल्या जमिनीतील मित्रजीवांना कोणताही धक्का लावत नाहीत. त्यामुळे आपल्या जमिनीचं आरोग्य आणि पर्यावरणाचा समतोल दोन्ही टिकून राहतं.
चला, आता एका अशाच प्रभावी जैविक उत्पादनाकडे पाहूया जे हे तत्व उत्तम प्रकारे प्रत्यक्षात आणतं आणि आपल्याला मदत करतं. बायोरक्षिता हे एक असं जैविक उत्पादन आहे ज्यात निसर्गातल्या चांगल्या बुरशींचा वापर करून वाईट सूत्रकृमी आणि इतर रोगकारक बुरशींवर नियंत्रण मिळवलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे जणू काही आपल्या जमिनीसाठी आपण फायदेशीर सैनिकांची एक फौजच उभी करतोय.
आणि हे उत्पादन एकाच वेळी अनेक कामं करतं. ते सूत्रकृमींना तर नियंत्रित करतंच, पण सोबतच मूळकूज आणि मर रोगासारख्या बुरशीजन्य आजारांनाही आळा घालतं. आणि हे सगळं पर्यावरणाला किंवा आपल्या मित्र कीटकांना कोणतीही हानी न पोहोचवता. किती छान आहे ना?
बायोरक्षिता वापरणं हे अतिशय सोपं आहे. आपल्याकडे तीन साधे पर्याय आहेत. एकतर ते शेणखतात मिसळून जमिनीतून द्या किंवा पाण्यामध्ये मिसळून झाडांच्या मुळाशी त्याची आळवणी करा किंवा सगळ्यात उत्तम म्हणजे लागवडीपूर्वी रोपांच्या मुळांवर याची प्रक्रिया करून त्यांना सुरुवातीपासूनच एक संरक्षण कवच द्या.
तर मग या सगळ्या चर्चेतून लक्षात ठेवण्यासारख्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिलं, सूत्रकृमींची लक्षणं वेळीच ओळखून योग्य निदान करा. दुसरं, कुठल्या तरी एकाच उपायावर अवलंबून न राहता एकात्मिक पद्धतीचाच वापर करा. आणि तिसरं, आपल्या जमिनीच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी नैसर्गिक आणि जैविक उपायांना नेहमी प्राधान्य द्या. या अदृश्य शत्रूपासून आपल्या पिकांचं आणि जमिनीचं संरक्षण करण्यासाठी योग्य वेळी योग्य पावलं उचलणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आपल्या शेतीचं भविष्य आणि आपल्या जमिनीचं आरोग्य हे आपल्याच हातात आहे.